शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. solapur जिल्ह्याचा केळी निर्यात क्षेत्रात समावेश. महाराष्ट्र राज्यातून जेवढी केळी निर्यात होते त्याच्या 58% केळी एकट्या solapur जिल्ह्यातून निर्यात होते. यामुळे solapur जिल्ह्याचा केंद्र सरकारच्या केळी निर्यात क्षेत्रात क्लस्टरमध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मागणीवरून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी समावेश केल्याची माहिती माढा तालुका केळी उत्पादक संघाचे अध्यक्ष माढा तालुक्यातील माळेगाव येथील केशव गायकवाड यांनी माढा येथील कार्यक्रमात दिली. महाराष्ट्र राज्य केळी महासंघाचे वार्षिक अधिवेशन माढा येथे झाले. यावेळी केशव गायकवाड यांनी माहिती दिली की केंद्र सरकारचा क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे, यात solapur जिल्ह्याचा केळी निर्यात क्षेत्र म्हणून समावेश केलेला आहे. यामुळे जिल्ह्यातील केळी उत्पादकांना विविध सुविधा व सवलती आता मिळणार आहेत. केळी उत्पादनासाठी आर्थिक सहाय्य तसेच केळीवरील संशोधनासाठी जिल्ह्यातच प्रयोगशाळा आता होणार आहे. तसेच केळी पॅक हाऊसची सुविधा देखील निर्माण होणार आहे. solapur जिल्ह्यातील शेतकरी उत्पादक संघटना आणि निर्यातदारांना पायाभूत सुविधा उभारण्यासाठी तसेच केळी आणि इतर फळे भाज्यांची गुणवत्ता तपासणी व विक्रीनंतर व्यवस्थापन करण्यासाठी इन हाऊस प्रयोगशाळा उभारण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यात आलेले आहे. यात 3 एकत्रित पॅकिंग हाऊस स्थापन झालेले आहेत व आणखीन नवीन होत आहेत. केंद्र सरकारच्या अपेडा या संस्थेने परदेशात कृषी माल निर्यात करण्यासाठीचे प्रमाणपत्र solapur जिल्ह्यातील केळीला दिलेले आहे. यामुळे आता केळीची निर्यात विदेशात मोठ्या प्रमाणात होणार आहे. यामुळे केळीला चांगला दर भविष्यात कायमच मिळणार आहे. खासदार मोहिते पाटील यांनी केलेल्या मागणीची दखल पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी घेऊन solapur जिल्ह्याला केळीला क्लस्टर म्हणून मान्यता दिली आहे. यामुळे केळी या पिकाशी संबंधित सर्वच अर्थव्यवस्थेला भविष्यात अच्छे दिन येणार आहेत. या माहितीनंतर केळी उत्पादकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. यावेळी केळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष किरण चव्हाण, ऊस महासंघाचे अध्यक्ष अतुल पाटील सह राज्यातून विविध जिल्ह्यातून केळी उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.